नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आठवण सूर्याची, आठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला आवडतं. त्यामुळं मकर संक्रांतीचा दिवस हा स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आलेली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, तसंच बोरनान म्हणजे काय, बोरनान कधी करावं, किंक्रांत म्हणजे काय, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या patil's corner चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारीला म्हणजेच बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू क होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनचा दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचं दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपण चला तर मग पाहूया की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे ती. यंदा मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो बघा, बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. या कालावधीमध्ये तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते.
यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा असेल. तिनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. तिनं केशराचा तिलक लावलेला असून वयाने ते कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून वासाकरता जाईचं फूल तसंच ती पायस पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आलेली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्यामुळे पदमान वाढतो असं मानलं जातं. तसंच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. तसंच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनता कामा नये. आता बघा, संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा रंग सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवीन नवरी असेल तर लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्याबरोबरच शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर हे समजतं. तर त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये बघा, लाल रंग हा सुद्धा खूप शुभ शुभ मानला जातो. तुम्हाला रोज रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंतरतो बघा. तर कारण का? कारण लाल रंग हा सर्व देवांना, त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमंग ध्येय आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा अवश्य नेसू शकता. याच्यानंतर पुढचा रंग म्हणजे बघा केसरी रंग. केसरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही या दिवशी नेसू शकता. हा केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी रंगाचा होता, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचं प्रतीक मानला जातो. तसंच केशरी रंग हा दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळं तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घातली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्व स्त्रीवर्गाचा आवड आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला खूप आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसंच हा रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी या गुलाबी रंगामुळे आपल्याला मिळत असते बघा. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी जर नेसायची असेल तर ती सुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. आता हे झाले शुभ रंग आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं हे रंग बाहेरची उष्णता जी आहे ती शोषून घेतात आणि आपलं शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून या दिवशी गडद रंगाचे कपडे घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसंच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगांच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण का संक्रांती देवीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचं वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळं यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल बोलायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश हा असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, व्यवसायाला जातात.
तसंच बऱ्याच ठिकाणी महिला हळदी कुंकूसुद्धा करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळं आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या या दिवशी आपल्याला असायलाच पाहिजेत. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळं आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. म्हणून आपण हिरव्या रंगाचा बांगड्या निश्चितच या संक्रांतीला घालायच्या आहेत. त्यामुळे शक्यतो तुम्ही बघा काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा. आता बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारच्या घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे हे नियम महत्त्वाचे आहेत, कारण बघा आपण जेव्हा कासाराकडे बा बांगड्या भरण्यासाठी जातो तेव्हा तो अशाच प्रकारे आपल्याला बांगड्या भरतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची. मग बांगड्या तुम्ही किती घालू शकता, तीन तीन चार घालू शकता, सहा सात घालू शकता, नऊ अकरा घालू शकता. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यांसोबत लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला, कारण बघा हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या ना तरी देखील तुम्हाला काचेच्या हिरव्या ज्या बांगड्या आहेत त्या आवर्जून घालायच्या आहेत. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. त्याचबरोबर बघा पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर त्या लगेच त्या हातामधून तुम्ही काढून टाका किंवा दूर करा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, तर या कारणानं आपण हळदी कुंकू लावावं का किंवा हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी म्हणजे आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. जे आपण कपडे घालणार आहोत त्यासाठी फक्त पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता शृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर मकर संक्रांतीला दागिने तुम्ही पिवळ्या रंगाचे घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे ना तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही निश्चितच वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला मकर संक्रांती देवीने बघा मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने निश्चितच या मकर संक्रांतीच्या दिवशी वापरू शकता, हलव्याचे दागिने सुद्धा वापरू शकता.
यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा यावर्षी अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा आहे तो मात्र वर्जन निश्चितच करायचा आहे. यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच काय तर पायस म्हणजे खीर. तर या दिवशी संक्रांती देवी खीर भक्षण करत आहे, त्यामुळे आपल्याला चुकून देखील खीर खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे, त्यासाठी या दिवशी आपल्याला घरामध्ये खीर बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवीन भांडं, गाईला घास, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तूंचं यथाशक्ती दान हे निश्चितच करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी करिदिन म्हणजेच किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीनं संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीनं किंक्रासुराला या दिवशी ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतंही शुभ कार्य जे आहे ते केलं जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात, तर या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील सांगितलं जातं. तसंच केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं. या दिवशी केस देखील धुतले जात नाहीत, तसंच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तर बघा मैत्रिणींनो, आपण या दिवशी बेसनाचं धिरडं करून खाण्याची देखील काही ठिकाणी प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवीची पूजा करू नये. बघा, या दिवशी देवी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नयेत, मन शांत ठेवावं, शांत चित्त ठेवून सर्वांशी आदरानं वागावं. कुलदेवता व कुलदेवतेचं सर्व देवांचं पूजन तसंच नामस्मरण करावं, नाम जप करावा. ही काही कामे किंक्रांतीच्या दिवशी करावीत किंवा काही कामं वर्ज्य करावीत. या दिवशी लांबचा प्रवास करू नये, तसंच या दिवशी शुभकार्य देखील केलं जात नाही.
मैत्रिणींनो, त्याचबरोबर बघा, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरं केलं जातं. घरात बाळ जन्माला आल्या आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं. या दिवशी लहान मुलांचं बोरनानसुद्धा घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरनान घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरनान घालण्याची पारंपरिक पद्धत बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, बोरनान हे तुम्ही कोणत्याही घालण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरनान करता येतं. एक काय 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 ठिकाणी बघा पाच वर्षापर्यंत देखील बोरनान घालण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने घालावेत. त्या दागिन्यामध्ये तिळाचा वापर हा केलेला असतो. तसंच या बोरनांच्या कार्यक्रमामध्ये लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा या गोष्टी आणाव्यात. सध्या सध्या लोक त्यामध्ये बघा बिस्किटं व चॉकलेटांचा देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक, शेजारी पाजारी यांना बोलवावं. खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावरती तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा आणि बाळाला त्यावर बसवून ओवाळावं. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावेत. इतर मुलांना ते उचलण्यासाठी द्यावेत. अशा प्रकारे आपल्याला बोरनान करायचं आहे. तर बोरनान आजच्या या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.